पैलवान शाहीद मुलानी भिगवणला सरावाला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्तादचा पठ्ठा आहे. विरुद्ध पैलवान अनिकेत लोंढे हा भांबोऱ्याचा पैलवान आहे, गावडे वस्तादचा पठ्ठा आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही कुस्ती पाहूया. फार चांगली कुस्ती केलेली आहे दोघांनी.
पैलवान एक सोनचाफ्याचं फुल आहे. अनेक निवेदकांनी अनेक नावं त्याला ठेवलेली आहेत. अनिकेत लोंढे हातवरती कर, बांबोऱ्याचा पैलवान आहे, कालिदास गावडे वस्तादचा पठ्ठा आहे आणि कुस्ती पाहुण्यांच्या हस्ते लागणार. दत्ताबा गायकवाड असतात, पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लावाई जाणार नाही कुणाची. फडतरे साहेब, कुंभारगावचे फडतरे साहेब आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. बसून घ्या. आणि सरपंच अनेक त्यांचे मित्र परिवार आखाड्यावर आलेला आहे आणि त्यांच्या हस्ते कुस्ती लागते. शाहीद मुलाने हात वरती कर परत कथई लंगेचा पोरगा भिगवणला सरावाला आहे. जयमल्हार तालीम भिगवण. अनिकेत लोंढे भाबोरा हात वरती का भगवी लांग परिधान केलेला अनिकेत लोंढे. कुस्तीला सुरुवात होते. बघण्यासारखी कुस्ती. कुस्ती बघा, बापने मिटूच नका, उद्या सवडीनं मिटा म्हणतोय मी. थांबा जरा, थांबा शाहीद, थांबा लोंढे, थांबा जरा. आतली गर्दी कमी होऊ द्या, आतली गर्दी सगळी कमी करा, नंतर कुस्तीला सुरुवात होणार. गर्दी कमी करा, फिरतरा सगळे फिरतरा. कुस्ती चालू झाली, बघण्यासारखी कुस्ती लागली. सगळ्यांचं लक्ष लागलं कुस्तीकडे. सलामीलाच लुकांडाव करण्याचा प्रयत्न होता त्या शाहीदचा, पण लोंढेनं हे जाणलं. बांबोरेच्या बसूनच दुहेरी पट काढतोय बघा कसा, पण प्रतिस्पर्ध्यानं पायाचा मेटा पकडलेला. तंत्रशुद्धता आणि शास्त्रशुद्धता याला म्हणतात. कुस्तीतले बारकावे बघा, डावातले बारकावे बघा, ती पोरं कशी डाव करतात. ती डाव मारून कुस्त्या करणारी ही पोरं आहे, गडबड करत नाही कधी. त्यांना माहितीये गडबड केलं की कुस्ती जाणार. थंड डोक्यानं समोरच्याचं ऑपरेशन करायचं असतंय, त्याची कुस्ती. इकडे हिस्सा मारला त्या पोरांना दगाने, पोकळ गिस्सा मारण्याचा प्रयत्न. आता नौंदर काढला. गिस्सा कुणी मारावा? पैलवान विकास त्या जाधवनं मारावा. भोसले शाळेत सांगलीचा पैलवान, एक उत्कृष्ट धोबी मारणारा पैलवान विकास जाधव. वस्तादचे मोठे बंधू बाळकृष्ण गायकवाड, महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड यांचे थोरले बंधू उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
हो हो हो. रमेश मिस्किन आणि गोटो काळे टेंभुर्णी उपस्थित झालेले आहेत. आपण सन्मानासाठी पुढे यावं. आणि शाहीदनं कब्जा घेतला, एक लंगी भरलेली आणि वा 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 वा, लोंढे कब्जा घेतला लोंढेनं बांबोऱ्याच्या सौरभ भैया गायकवाड पंचायत कुस्तीला सगळ्यांचं. अरे बापरे, इकडं झोळी बांधलेली आहे समोरून, झोळी डावाची पकड घेतलेली. फिरतरा पंच तुम्ही सुद्धा फिरतरा. दोन कुस्ती आहेत बघण्यासारख्या, दोन गावातले पैलवान लढतायत, लक्षात ठेवा. आणि फिरतरा सोनू सोनू फिरतरा, सोनू सोनू फिरतरा. बंडगर साहेब कुस्ती इकडे घ्या, अलीकडे घ्या कुस्तीकडं. दोन्ही कुस्त्या शेजारी शेजारी, समोरून झोळी बांधलेली दगाने ना, तिकडं एक लंगी भरली आणि नागपट्टी लावण्याचा प्रयत्न चालवलेला शाहीद मुलानी ना. NIS कुस्ती कोच मारुती मारकर सरांचा पट्टा. हो, दगाने पैलवान विजयी झालेला आहे. टाळ्या करा गावच्या पैलवानसाठी सगळ्यांनी. कष्टाळू मेहनती पैलवान.
उभा राहिलेला लाईव्ह प्रॉब्लेम येतो माग.
हो हो हो. 8 नंबरची कुस्ती, साजिद सय्यद हातवरतीकर भिगवण आणि सुजित करगा आपला माफकर विराज काटे हातवरतीकर कर्जत. मानाचा शिल्ड देऊन दगाने पैलवानचा महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्ताद सन्मान करतायत. ह्या आपल्या गावचा सुपुत्र, आपल्या मातीतला एक अस्सल हिरा,
जोरात दाब, ताकद लाव, ताकद लाव, ताकद.
खूप चांगली कुस्ती त्यांना केलेली. तिकडं
अरे मराठा चॅम्पियन वस्ताद दत्ता गायकवाडचा हुकमी अक्का.
महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाडचा लाडका पट्टा विजयी झाला. टाळ्या करा या पोरासाठी. महाराष्ट्रातल्या अनेक मैदानाला चमकदार कामगिरी केलेली या पैलवांना.
ए हात वर कर,
अशक्य त्या गोष्टी शक्य करण्याची किमिया या शाहीद मुलांकडं.
हात वर कर गे, हात वर कर, हात वर कर, हात बाळा.
आणि आज सांगतो, उद्याच स्वप्न हे पूर्ण. अजून 4 वर्ष थांबा, जोड्या तोडत निघालेला पोरगा दत्ताबा गायकवाड वासद यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस शाहीद मुलानीला मानाचा शिल्ड देऊन सन्मानित केलेला. आपल्या या मातीतला अस्सल हिरा येतो.
ओके.